सर्वांचे स्वागत करत आहे लाईव्हला पहिल्यांदा. तर बघू शकता, सोनालीचं मस्त मध्ये चाललंय रसाचं काम. ए, कुठला रस बनवती? आमरस. रस प्यायला ये म्हणलं माय, रस प्यायला ये माय, ए माय, रस प्यायला ये म्हणलं माय. अगं माय, ये की रस प्यायला. हे माय, माय, रस प्यायला ये म्हणलं माय. तर बघू शकता, तर सोनाली चालले रस करायचं काम. तर कोण कोण प्यायला येतं कमेंट करून सांगा नक्की. ए माय, माय, रस प्यायला ये म्हणलं माय. मस्तीच हाय. ए माय, अरे ये ना रस प्यायला. हा, आता ए माय, रस प्यायला ये म्हणलं. आता माझी माय करते रस. करा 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 करा. तर मित्रांनो, कमेंट करून सांगतो तुम्हाला, कमेंट करा मला. तर रस प्यायला ये म्हणलं माय, ए माय, रस प्यायला ये. लका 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 लका. चला आता welcome YouTube लाईव्हला सर्वांचे स्वागत. अयो, दुखते काय? काय होतंय?
उरतया.
काय होतंय?
काय ठेवलंय?
काय काय ठेवलंय? कोपरा ठेवला, कोपरा. मग रस प्यायला ये म्हणलं माय, ए माय, ये ना रस प्यायला. काय वाट्या अगं, अशी ऍक्टिंग करायला कला लागते, कला. काय तर चला, सर्वांचे लाईव्हला स्वागत. तर चला, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि पटापटा लाईव्हला या आमच्या लवकर. आणि कुठं कुठं आमच्या लाईव्हला आहात कमेंट करून नक्की सांगा. तर कोण कोण येणार लाईव्हला? करा कमेंट पटापटा. एक पण येई नाही. अमाय, या की लाईव्हला, करा सबस्क्राईब. तेवढंच आमचं वाढतं सबस्क्रायबर आणि आमचं लाईव्ह जरा जास्त बघा, म्हणजे वॉच टाइम वाढन आमचा. येताव काय मग? या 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 या.
अगं काय म्हणती माय? अगं बाय, काय म्हणती माय? लाईव्हला येते? अगं ये ना माय, अगं ये, कमेंट कर कमेंट. अगं माय कमेंट कर. चला welcome, स्वागत आहे लाईव्हला. पटापटा कोण कोण कुठं आहात कमेंट करून नक्की सांगा. आणि आमची व्हिडिओ कसे वाटतात सांगा पटापटा. कुठून कुठून आहात आपण? आम्ही आहे बारामतीकर जोडी MH 42. तर आपण कुठून कुठून आहात कमेंट करा पटापटा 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 पटा. उठतो जरा, कंटाळून गेलो जरा आज काम करून. तर आमचं बघू शकता आता शिवमचं काय चाललंय. तर शिवमचं चाललंय बाबा, आंबे खायला या म्हणलं माय. ए ग माय, आंबे खायला या. काय झालं माय? अगं माय, काय झालं?
मायपाशीच पाठवा खरंच.
अगं आपल्या तेवढं मायची ऍक्टिंग करते ती आपल्याला, आहे का नाही माय? चला या पटापटा, लाईक करा, कमेंट करा पटापटा पटापटा पटापटा.
इम्पॉसिबल, इसीलिए डेटॉल का नया प्रॉमिस, इंडिया का पहला घंटे प्रोटेक्टिव सुरक्षा का विश्वास और दिन भर साथ.
हा, मस्त वाटतं बघा. खटाखट टकाटक.
हौसले में 500 बच्चे नहीं, 500 माओं का
चला करा कमेंट पटापटा पटापटा पटा सर्वांनी.
बिल्कुल.
तर सर्वांच्या लाईव्हला स्वागत आहे, welcome.
क्योंकि हम चांस नहीं ले सकते.
सिर्फ ऑल आउट है इंडियन
कोण कोण आहात कुठून आहात कमेंट करून सांगायचं पटापट मध्ये, मस्त मध्ये, टकाटक मध्ये, खटाखट मध्ये.
टॉयलेट की घिसाई.
आणि आमच्या लाईव्हला सपोर्ट करायचा जरा सर्वांनी. लाईक करा, कमेंट करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. बघा आमच्या इथं कसं झाला अंधार बघू शकता, बघू शकता आहे का? बघा किती अंधार आहे मस्त मध्ये, खटाखट मध्ये, टकाटक मध्ये झाडे बीड लागले बघा, हे का कसे वाटतात कमेंट करून सांगा. इकडे बगीचा आहे आमचं बघा, इथं अख्खे सगळं बगीचा आहे, बघू शकता कशी वाटतात झाडे, कमेंट करा. झोपला काय? हा चाललंय डोरेमॉन बघायचं काम बघाय का? हे आमचं दहावीतलं पोरग डोरेमॉन बघते आहे का? आणि बघा सहावीतली पोरगी रस करती. रस प्यायला या म्हणला माय. अरे माय कशी बघती आहे का? माझी माय, माझी माय. रस झाला का माय?
भूक लागली का माय? काय बघती माय? कशी बघती? कशी बघती रागाने? रागाने बघत जाऊ नको तसं. चांगलं रागाने बघितलेलं लोक खाल्लं कमेंट करतात लगेच पटापट पटापट मिनिट टाकाटक मध्ये. आहे का नाही? बोला महाराष्ट्र पब्लिक, बोला कमेंट करून काहीतरी पटापटा मस्त मध्ये. तर सोनालीचं तुम्हाला दाखवतो. झाला रस तयार झाला. लय भूक लागली, आता जेवण करायचं मला मस्त मध्ये. हवा आहे का चपाती, रस. रस खायला ये म्हणलं माय. अगं ये माय, रस खायला ये म्हणलं माय. झालं तयार. आता चालली आणायला मस्त मध्ये. आता भाजीला घेऊन येते आता काय ते खायला.
क्या तुम्हें याद है तुमने बास्केट कहाँ
बघू शकता.
जरूर यहीं कहीं होगी. ठीक है, हम ऐसा करते हैं, लेते हैं.
कमेंट करा पटापट.
शायद यहाँ.
टकाटकमध्ये कमेंट करा जरा थोडं तरी.
नहीं क्या नहीं.
सबस्क्राईब करा विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका आणि लाईक करा. मग आमची व्हिडिओ शेवट पण बघा, कशी वाटते बघा, कमेंट करून नक्की सांगा.
ठीक है, तुम्हें जहाँ शक है मैं वहाँ निशान बना देता हूँ. क्यों, ठीक है ना?
चला मग, बाय बाय, गुड नाईट सर्वांना. थोडीच लाईव्ह घ्यायची पण चांगली घ्यायची खटाखट मध्ये. एक बी कमेंट आली नाही आतापर्यंत.
टाइम स्पेस मशीन. बास्केट कब खो गई थी? कुछ 20 मिनट पहले.
रस झाला माय.
20 मिनट पहले, ठीक है.
जेवायला बसू.
स्विच ऑन करो.
आता जेवायला बसणार आहे आम्ही आता थोड्याच वेळात. तर या मग रस प्यायला म्हणलं माय.
प्यायला नाही, खायला या.
रस प्यायला या.
ये मशीन पहले और अब के बीच का टाइम और स्पेस बताती है. दूसरे शब्दों में 20 मिनट पहले इस बाउंड्री के अंदर क्या था, समझे?